दाक्षिणात्य अभिनेता राजकीय नेता विजयच्या करूरमधील रोड शोमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये 10 मुलांसह 40 जणांचा मृत्यू झालाय. या दुर्घटनेनंतर देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. 51 जणांवर आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. मृतांची संख्या आणखीन वाढण्याची भीती सुद्धा वर्तवण्यात येते. आता हा अपघात नेमका कशामुळे झाला याची कारणं सध्या शोधण्यात येत आहेत.
अभिनेते आणि राजकीय नेते विजय यांच्या टीव्हीके पक्षाच्या रोड शोमध्ये अशी चेंगराचेंगरी झाली आहे. जमलेल्या प्रचंड गर्दीत एक महिला मुलीला शोधत होती. धावपळ झाली आणि चेंगराचेंगरीचा प्रकार घडला. गर्दीमध्ये खाली पडलेल्यांना तुडवून ही गर्दी पुढे सरकली. या दुर्घटनेत 10 लहान मुलं, 16 महिलांसह 40 जणांचा मृत्यू झालाय. दुर्घटनेमध्ये अनेक जण जखमी झाले असून त्यातील 51 जणांवर आयसीयूमध्ये उपचार सुरू आहेत. चेंगराचेंगरीनंतर थलपती विजय रुग्णालयात जखमींना भेटायचं सोडून चार्टर्ड प्लेननं चेन्नईला रवाना झाले.
ஐயோ, இப்ப யாரா வருவா சொல்றா, இங்க வந்து யாரா என்னடா பண்ணுவா?
दुर्घटनेनंतर केंद्राच्या गृह विभागानं राज्याकडे या दुर्घटनेचा अहवाल मागवलाय. चेंगराचेंगरी का घडली या कारणांचा आता शोध घेण्यात येतोय. करूरमध्ये रॅलीपूर्वीच्या रोड शोला पोलिसांनी परवानगी नाकारली होती, तरीही हा रोड शो झाला. रोड शो आणि रॅलीसाठी केवळ 10,000ची परवानगी, प्रत्यक्षात मात्र 50,000हून जास्त गर्दी झाली. दुपारपासून विजयची एक झलक पाहण्यासाठी गर्दी ताटकळलेली होती. विजय 7 तास उशिरानं पोहोचला. विजय बसलेली 60 फुटी बस प्रचंड गर्दी असलेल्या रस्त्यावर नेण्यात आली. विजयला पाहण्यासाठी गर्दी बसच्या दिशेनं सरकू लागली, त्यामुळे चेंगराचेंगरीची स्थिती उद्भवली. गरमी आणि गर्दीमुळे अनेकांना श्वास घेता येईना, अनेक जण बेशुद्ध पडले. धावपळीमध्ये अनेक लहान मुलं पालकांपासून दुरावली. त्यांचा शोध सुरू केल्यानं अधिक चेंगराचेंगरी झाली. पोलिसांनी गर्दी नियंत्रणासाठी पक्षाच्या स्वयंसेवकांची अपुरी संख्या बघायला मिळाली. खाली पडलेल्यांना तुडवून गर्दी बसच्या दिशेनं सरकत राहिली. थलपती विजय आणि स्थानिक प्रशासनानं योग्य दक्षता घेतली नसल्यानं हा प्रकार घडल्याचा दावा आता केला जातोय. थलपती विजय हा दाक्षिणात्य अभिनेता असून काही काळापूर्वी त्यानं राजकीय पक्ष स्थापन केलेला आहे. थलपती विजय दाक्षिणात्य सिनेसृष्टीतील सुपरस्टार आणि राजकारणी आहे. 1992 पासून अनेक हिट चित्रपट आणि प्रेक्षकांचा आवडता अभिनेता तो राहिलाय. विजयची एकूण मालमत्ता 600 कोटींच्या घरात आहे. चेन्नईतील निलंकरी बंगला बहुचर्चित मालमत्ता त्यामधली आहे. अनेक लक्झरी कारचंही विजयकडे कलेक्शन आहे. फेब्रुवारी 2024 साली तमिलगा वेत्री कझगम या पक्षाची त्यांनी स्थापना केली.
विधानसभा निवडणुकांसाठी टीव्हीके पक्षाची तयारी सुरू करण्यात आली आहे. द्रमुक भाजपा विरोधी भूमिका घेत विधानसभेत लढण्याची त्यांनी तयारी ठेवली आहे. या दुर्घटनेत आणि नंतरच्या वागणुकींना विजयवर टीकेची झोड उठते आहे. दुर्घटनेनंतर मृतांच्या नातेवाईकांना तामिळनाडू सरकारनं प्रत्येकी 10 लाखांची मदत जाहीर केली आहे, तर जखमींना 1 लाख रुपये देण्यात येणार आहेत. अभिनेता विजय यानं दुर्घटनेमध्ये वेदना झाल्याचं सांगत मृतांना 20 लाख रुपये तर जखमींना 2 लाख रुपये मदत जाहीर केली आहे. केंद्र सरकारकडून मृतांच्या नातेवाईकांना 2 लाख तर जखमींना 50,000 मदतीची घोषणा करण्यात आली आहे. आता या चेंगराचेंगरीला जबाबदार कोण यावरून राजकारण सुरू झालेलं आहे. राज्य सरकारच या दुर्घटनेला जबाबदार असल्याचा आरोप विजय थलपतीनं केलाय. तर निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेत राज्य सरकार या प्रकरणाचा तपास करणार आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर असताना घडलेल्या या दुर्घटनेनं आता तामिळनाडूचं राजकारण तापताना दिसतंय. Report, Pudhari news, Chennai.